मुगाची आणि तुरीची डाळ आपण नेहमीच बनवत असतो, पण मसुराची डाळ थोडीशी बाजूलाच पडून जाते. तर आज आपण मसुराची डाळ छान आंबट तिखट अशा चवीची बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. तर लगेचच रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं आपल्या ह्या marathi किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर प्लीज आपल्या ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मी इथे एक वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे आणि मसूर डाळ आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर डाळ मी इथे स्वच्छ धुवून आणली आहे. याच्यामध्ये आपण पाणी घालू, थोडंसं आपल्याला हळद टाकायची आहे डाळ शिजतानाच, आणि आपण कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊन डाळ व्यवस्थित शिजवून घेऊ. तर डाळ शिजते तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून ठेवलंय. यामध्ये हिंग यामध्ये हिंग, जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की मग आपण याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट करून घालणार आहोत. आलं लसणाच्या पेस्टमुळे डाळीला खूप मस्त चव येते. तर आलं लसूण आपण छान एक अर्धा मिनिटभर परतवून घे-, घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आता इथे मी एक कांदा घेतलाय. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक बारीक अशा पद्धतीने. तर आता कांदा घालून कांदाही आपण छान परतवून घेऊ. एक तीन चार मिनिटांमध्ये कांदा देखील आपला छान परतला आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी याच्यामध्ये तर इथे मी दोन बारीक चिरलेले टमाटे घातलेले आहे आणि त्यासोबतच थोडेसे वाटाण्याचे दाणे देखील घातले आहे. वाटाणे ऑप्शनल आहे, ते तुम्ही नाही घातले तरी देखील चालेल. आणि आता आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊ आणि याच्यावर झाकण ठेवून टमाटा छान मऊ होईपर्यंत आपण याला वाफवून घेऊ. तर एक चार पाच मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता टमाटा देखील आपला व्यवस्थित शिजलेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं परतवून घ्यायचंय. आता याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद, तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचंय. तर इथे मी एक चमचा सांबार मसाला घातलेला आहे. सांबार मसाल्याने ह्या वरणाला खूप मस्त चव येते. आणि पुन्हा सर्व मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. इकडे डाळ देखील आपली पूर्णपणे शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच्यामध्ये ही डाळ घालून चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचंय. तुम्हाला डाळ किती घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी, पाणी कमी जास्त करू शकता.
इथे मी थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, तर हा चिंचेचा कोळ आपण या वरणामध्ये टाकणार आहोत, म्हणजे वरणाला खूप छान अशी आंबट आणि तिखट अशी चव येईल. पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण याला एक उकळी काढणार आहोत. तुम्ही बघू शकताय वरण आपलं अगदी व्यवस्थित उकळलेलं आहे. त्याच्यावर छान कोथिंबीर भुरभुरून हे मसूर डाळीचं वरण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. गरम गरम हे भातासोबत किंवा पोळीसोबत खूप मस्त लागतं. तुम्ही देखील अशा पद्धतीने मसूर डाळीचं वरण नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ह्या रेसिपी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी aaple marathi kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.